पिंपळगावी आढळली दिवड जातीच्या सापाची सोळा पिल्ले. पिंपळगाव बसवंत येथील घोडके नगर परिसरात दिवड जातीच्या सापाची सोळा पिल्ले आढळून आली. ही पिल्ले पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. घोडके नगर प्रवेशद्वारालगत असलेल्या फळांच्या दुकानामागील बाजूस असलेल्या नाल्यात दिवड जातीच्या मादीने सोळा पिल्लांना जन्म दिला. पावसाळी वातावरणामुळे हे पिल्ले नाल्याच्या परिसरात बाहेर वावरताना स्थानिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी सर्पमित्रांना याबाबत माहिती दिली. दिवड साप बिनविषारी असल्याचे सर्पमित्र स्वप्नील देवरे, संतोष बाबा यांनी सांगितले. त्यांनी या पिल्लांना नैसर्गिक अधिवासात सोडले. Kanda Nagari news, Pimpalgaon Baswant.
सुरू झाले. पावसाळ्याचे दिवस सुरू झाल्यावर सापांची संख्या ही वाढते असते. त्यावेळेस पिल्लं जे आहेत सापांचे ते बाहेर पडत असतात पावसाळ्याच्या दरम्यान. तर नागरिकांनी एवढीच काळजी घ्यायची की आपल्या घरापाशी किंवा आपल्या दुकानापाशी जे आजूबाजूला गबा किंवा ती अडचण असेल किंवा काही अडीअडचण आपण ठेवलेली असेल ती स सगळी मोकळी करणे, घरापाशी मोकळा परिसर ठेवणे, जेणेकरून हे सापांचे पिल्लं किंवा मोठे साप या ठिकाणी वास्तव्यास येत नाही आणि ते वास्तव्यास आले तर ते आपल्याला धोका देऊ शकतात. आपल्या घराजवळ जर परिसरात जर ते आढळले तर आपल्याला त्याच्यापासून धोका पण होऊ शकतो. आपल्या घरातले लहान मुलं असतात, वयस्कर वयोवृद्ध असतात, ते त्या ठिकाणी रात्रीचे बाहेर पडतात, समजा पाय पडला, काही गोष्टी अशा घडू शकतात. त्याच्यामुळं साप हा आपल्या परिसरात आढळू नये यासाठी फक्त घरापाशील जो परिसर आहे तो मोकळा ठेवणे, साफसफाई ठेवणे, जेणेकरून हे साप आपल्या घराजवळ वास्तव्यास राहणार नाही. आता हे जे साप पकडले, हे दिवड जातीचे साप आहे, याला चेकर्ड किलबॅक म्हणतात. हे जलचर आणि उभयचर दोन्ही पण असतात. यांचे पिल्लांची संख्या वीस ते पंचवीस अंडे हे घालतात. त्यातून पिल्लं बाहेर किती येतात हे आपण सांगू शकत नाही. त्या ठिकाणी ते साप चावा घेण्यास अत्यंत हे असतात, ॲग्रेसिव्ह असतात ते साप. ते चावा घेण्यात शंभर टक्के चावा घेतात आणि ते साप चावल्यानंतर त्याच्यात पॉयझन नसतं, विषारी नसतात, ते नॉन नॉन वेनमस असतात. पण त्या सापांनी जर चावला, बाईट घेतलं तर त्यांच्या तोंडामध्ये पूर्ण बॅक्टेरिया असतो. त्या बॅक्टेरियामुळे आपल्या हाताला ज्यावेळेस चावतात त्यावेळेस त्याचे बारीक दात असतात, ते आपल्या शरीरात राहू पण शकतात तुटल्यानंतर. त्याच्यामुळे गँग्रीन डेव्हलप होण्याची शक्यता जास्त असते. गँग्रीन डेव्हलप झाल्यानंतर तो पार्ट काढायची पण वेळ येऊ शकते किंवा तो भाग आपल्याला काढावा पण लागू शकतो. कारण ते खूप म्हणजे बिनविषारी असो किंवा विषारी असो, साप हा कोणताच चावला नाही पाहिजे माणसाला. ही माणसाने काळजी घेतली पाहिजे आणि घाबरून न जाता जवळील सर्पमित्र आहेत किंवा जवळील हॉस्पिटल आहे इथं जाऊन संपर्क करा. तुम्हाला शंभर टक्के त्याच्यावर निदान तुम्हाला भेटू शकतं किंवा सर्पमित्रांना तुम्ही बोलून ते साप पकडून दूर जंगलात नेऊन सोडण्यात येतात. ही नागरिकांनी काळजी घ्यावी.